नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आज स्क्रीनवरती पाहत असाल, मी एक आज विषय घेऊन आलेली आहे आणि सगळ्यांना माहितीच असेल, सगळ्यांनी बऱ्यापैकी माझे मागचे जे व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल त्या अनु- अनुषंगाने तुम्हाला लक्षात आला असेल की त्याच संदर्भामध्ये मी आज तुम्हाला सांगत आहे की आजची न्यूज काय असू शकते. M B B S, B D S आणि जे आपले B M S, B H M S, B M S किंवा अदर जे कोर्सेस आहेत त्याच्याबद्दल आज आपल्याला एस एम एल येऊ शकतो. अगदी आपल्याला टाईमटेबल जो जाहीर केलेला होता, ट्वेंटी सिक्स ऑगस्टला एस एम एल येणार आहे, पण आत्तापर्यंत आणखीन आलेला नाही. पण कधी कधी काय होतं की उशिरापर्यंत पण एस एम एल येऊ शकतो. त्याच्याबद्दल अगदी थोडंसं मी शॉर्टमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की M B B S, B D एससाठी आज येणार एस एम एल लिस्ट, तर एकूण किती स्टुडंट महाराष्ट्रात आपली नोंदणी करतात त्याच्याबद्दल पण थोडंसं सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आज M B B S, B D एससाठी अगदी जे काही कोर्सेस आहेत त्यासाठी आज एस एम एल येणार आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये किती स्टुडंटनी नोंदणी करत असतात आणि लास्ट इयरचा जो डाटा आपण पाहत आहोत त्याच्यामध्ये नीट यू जी दोन हजार तेवीसमध्ये किती स्टुडंटनी भाग घेतलेला होता व तसेच यावर्षीही किती स्टुडंट येऊ शकतात या संदर्भामध्ये अगदी डिटेल्समध्ये मी माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आपण मी तुम्हाला व्हिडिओवर तुम्ही तुम्हाला आता इथे स्क्रीनवरती दाखवत पण आहे, तुम्ही ते पाहू शकता. स्क्रीनवरती अगदी डिटेल्समध्ये इथं दिलेलं आहे. Publication of registration candidate list ही जी आहे ही सव्वीस तारखेला येणार होती आणि मेरिट लिस्ट पण आपली जी आहे ती एम बी बी एस आणि बी डी एसची सव्वीस आठलाच आज पब्लिश होणार होती, पण आत्तापर्यंत आणखीन पाच वाजले तरी पण आणखी पब्लिश झालेली नाही. पण कधी कधी काय होतं, एस एम एल लिस्ट ही संध्याकाळी सिक्स पी एम सहा नंतरसुद्धा पब्लिश होत असते, तर काही वेळा कधी कधी अगदी रात्री दहा नंतरसुद्धा उशिरापर्यंतसुद्धा आपल्या वेबसाईटवरती, सी ई टी वेबसाईटवरती एस एम एलची लिस्ट पब्लिश होत असते. तर आज नक्कीच उशिरापर्यंत आपल्याला एस एम एल येईल, त्याच्या संदर्भामध्येच मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. जसं आपला एस एम एल लिस्ट येईल तशी मी तुम्हाला अगदी न्यूज माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत मी तुम्हाला एकदम एस एम एल लिस्ट सांगणारच आहे. आणि जे काही आपण मागील वर्षाचा जो आपण डाटा दोन हजार तेवीसमध्ये आपण पाहिलेला होता त्यामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार तीनशे बेचाळीस स्टुडंटने मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता नीट दोन हजार तेवीसमध्ये. पण ह्यावेळेस दोन हजार नीट दोन हजार चोवीसमध्ये साधारण एक अंदाज आम्ही एक काढलेला आहे डाटा, जवळजवळ पन्नास हजार विद्यार्थीपर्यंत महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करू श शकतील असा आम्ही एक डाटा काढलेला आहे. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता की एस एम एल आपला येणार आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला कॉल आणि मेसेज येत आहेत की मॅडम, एस एम एल कधी येईल? तर सर्व विद्यार्थ्यांना मी आपल्या महाराष्ट्रातला विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की आज संध्याकाळी उशिरापर्यंत दहापर्यंत आपला एस एम एल नक्कीच येईल आणि एस एम एल लिस्ट जेव्हा जशी ज्या पब्लिश होईल त्या अनुषंगाने मी अगदी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण याच्याबद्दल डिटेल्समध्ये पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच या निमित्तानंतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.